आता हा जी आपण unboxing करून घेऊया. आणि हा मोबाईल खास ब्लॉगिंगसाठीच आहे. तर आता आपला ब्लॉगिंगसाठी आलेला आहे नवीन फोन. आणि मी गेल्या पण ह्याच्यामध्ये टिप दिली होती तुम्हाला, जर ब्लॉगिंग करायचे असेल तुम्हाला
बोला ना म्हणजे आता आम्ही केलेलं आम्ही.
तर मला आवाजावर वाटलं आपल्याच इथला कोणतरी आहे.
नाही, मला वाटलं तुझा फोन इकडचा ऍड्रेस आहे, बोललो हाच असेल. व्हिडिओ काढतो
व्हिडिओ काढतोय इथल्या भावाचा नाही घेत आपल्या.
पहिले तुम बोले पूछता है ना पहिले बोले तो पहिले पूछता है. काय ऐकलं मी पण एवढा मागाचा घाट काय देत नाही, चार्जर ना फिरजर ना.
आता हे नवीन निघालंय ना फोन, ह्याच्यामुळे ह्याच्यात चार्जर भेटतोय. समजतोय का? आता चेक करतो मोबाईल जरा. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ताच घरी आलो, पार्सलवाल्याचा फोन आलेला आणि ॲक्च्युली तो पोरगा पण आपल्या इथलाच होता, म्हणून त्याचा फेस वगैरे काही घेतला नाही मी. कसं लाज वाटते आपल्या इथल्या पोरांना ह्याच्यात एक इन्व्हॉल्व करायला. तर आपला मोबाईल आलेला आहे, तर आता unboxing करून घ्यायची आहे. आणि बाबू इथे झोपला आहे मस्तपैकी. आणि आता आपण unboxing करून घेऊया चला आपल्या मोबाईलची. तर देवी रस्त्यावरच मोबाईलवाला आलेला, तर देवीच्या इथे ठेवला, जरा हळद कुंकू वगैरे लावला. आणि आता आपण ॲक्च्युली तिथं त्या लोक माहिती ना OTPसाठी म्हणजे खोलून दाखवतात आणि ते सेफ्टीसाठीच असतं आपल्या. थोडासा खोललेला आहे, बघितलेला आहे, पण अजून ओपन तर नाही केलेला आहे. मी सुद्धा फर्स्ट टाईम आणि ओपन करणार आहे. आणि हा मोबाईल खास मी घेतला आहे ह्या टायमाला. गेल्या टायमाला unboxing दाखवलेली हर्षदाची, त्याच्या आधी मी माझ्यासाठी पर्सनल मोबाईलसाठी unboxing दाखवलेली आहे. आणि आता दाखवणार आहे व्हिडिओ ब्लॉग जो बनवतो त्यासाठी. माझा जो मेन मोबाईल होता ज्याच्यावर बनवायचो तो जरा डॅमेज झाला आहे, तर त्याच्यामुळे हा मागवला आहे. आता हा जी आपण unboxing करून घेऊया. विवोचा मोबाईल आहे, unboxing करून घेऊ.
आणि हा मोबाईल खास ब्लॉगिंगसाठीच आहे. दिसतोय ना? एकदम सील पॅकिंग मोबाईल आहे, एकदम लक्झरी मोबाईल आहे, भारी. त्याच्यामध्ये आपल्याला आला हा मोबाईल. पहिलं तर मोबाईल बघा किती खतरनाक आहे. हा मोबाईल दाखवतो तुम्हाला खास. हा आहे 12 GB RAM, 517 GB internal memory, 200 megapixel camera आणि एक आहे 50 मेगापिक्सल आणि फ्रंट आहे तो आहे 50 मेगापिक्सल. विचार करा, मोबाईल बघू शकता. आणि एक्सेल आजपर्यंत 10 पर्यंतच आलेले आहेत. 10 पर्यंत म्हणजे झूमची साईज आहे ना ती 10 पर्यंतच आलेली आहे. ह्याची एक्सेल 100 आहे, 100, जी कोणाचीच नाही. हा मोबाईल आपला स्क्रॅच कार्ड वगैरे दिलाय का नाही? Vivo 5G start ना. आता नेक्स्ट, आता
ते तिथे ॲग्री करा, क्लिक क्लिक कर.
आता स्क्रॅच गार्ड आहे पण दिसत नाही. किती लक्झरी. आणि बघा पूर्ण लास्ट पर्यंत आहे, एक नंबर पद्धतशीर सगळं काय ह्याच्यात. आता आणि हा फोन असेल ना, ह्याच्यासमोर कॅमेरा सुद्धा फुल आहे. 200 मेगापिक्सल म्हणजे काय झालं, फुल लक्झरी लाईफ. आता ह्याच्याने होणार ब्लॉगिंग आपली. आता तुम्हाला दिसतोय का नाही, हे बघा काय खतरनाक आहे पीस, दिसला का? फुल भारी. कॅमेरासाठी खास घेतलाय मी आणि सगळ्या गोष्टी आहेत ह्याच्यात, काय नाही असं काय नाही. आणि पूर्ण वॉटरप्रूफ आहे, किती उशीर पण ठेवू शकतो पाण्यात. म्हणजे आपण स्विमिंग पूलमध्ये असेल ना तरीसुद्धा. हे घ्या हर्षदा.
थांबा जरा.
काय उपयोग? थांबा ना त्या.
हा नाही घेत, घे चष्मा. काय चष्मा सुंदर दिसस चिमणी.
कर कर.
कसं वाटलं?
मस्त मस्त.
बघ सगळं पाठून तर बघ ना, एक नंबर वाटतंय.
बरोबर.
बॅक साईड बघ, तिथं बघ, मेन तर तेच आपण बघतो ना पहिला. कसं वाटतंय?
मस्त आहे.
छान आहे ना?
हम्म.
आता त्याच्यासोबत काय काय आलंय तुम्हाला दाखवतो. हे स्टँड जो असतो आणि ह्याच्यामध्ये सर्व गॅरंटी वॉरंटी सगळे पेपर आहेत. आणि विवोने नवीन फीचर काढलं आहे, एवढा भारीतला मोबाईल आहे तर त्याच्यासोबत बॅक कवर वगैरे तर कोणासोबत भेटत नाही. ह्याच्यासोबत दिलं सेफ्टी म्हणून आपला ट्रान्सपरंट बॅक कवर. आणि लय वर्षांनी राउटर दिला आहे आणि तो पण एकदम भारीतला ओजी राउटर, असा राउटर दिला आहे. आणि आता माझी चार्जिंग पर्सनल असणार हा हर्षदा, मी देणार नाही.
हम्म.
आणि हा दिला USB. आणि ही दिली आहे खोलायला पिन, म्हणजे सिम वगैरे टाकण्यासाठी असते ना. तर आता आपला ब्लॉगिंगसाठी आलेला आहे नवीन फोन. आणि मी गेल्या पण ह्याच्यामध्ये टिप दिली होती तुम्हाला, जर ब्लॉगिंग करायचे असेल तुम्हाला तर आहे ना, सगळ्यात भारी जर कॅमेरा आहे तो विवोचाच आहे सोनीनंतर. पण सोनी का नाही लोकं घेत, कारण की सोनीचे सिस्टम बरोबर नाही, ब्लॅकबेरीसारखे सिस्टम आहेत त्याचे आणि चालत पण नाही. म्हणून त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट बोलायला गेलं तर आता सोनीलासुद्धा पाठी कॅमेरासुद्धा फेल आहे या मोबाईलसमोर. आणि आता ह्याचे तर फीचर मला बघायचे आहेत मस्तपैकी, अजून फीचर नाही बघितलेले आहेत सगळं, म्हणजे माहिती आहेत फीचर, म्हणजे हे सगळं चालू बिलू केलेलं नाही काय अजून. चला तर व्हिडिओ आवडली असेल मोबाईलची unboxing ची तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर बाय बाय.